तसं बघायला गेलं तर आज कसोटीचा शेवटचा दिवस होता, तेरा फेब्रुवारी, परंतु मॅच तीन दिवसात संपली आहे.
हो.
दोन दिवस नागपूरमध्ये मला स्वस्थ बसायची सवय नाही. त्यात नाही माझ्यासोबत माझे मित्र आहेत. नमस्कार, कसे आहात?
नमस्कार, एकदम बढिया.
काय कुठं चाललोय कुठे आपण? माझ्या आवडत्या ठिकाणी चाललोय, काहीतरी वेगळे बोलायला तयार नाहीयेत मित्र माझे. एवढंच म्हणतायत, सुनंदन तुला ज्या गोष्टी आवडतात त्याच्याचपैकी एका ठिकाणी तुला नेणार आहे. त्यामुळे मला कळत नाही, निसर्ग आहे, cricket आहे, खादाडी आहे का काय आहे काय, पण जाऊ दे, कशाला विचारायचं. मजा चालली आहे नागपूरमध्ये, ते सुद्धा लोकल मित्र आहे म्हणून. बघू काहीतरी नवीन जागा बघायला मिळेल, नवीन काहीतरी अनुभवायला मिळेल. तोपर्यंत तुम्ही नागपूरचं दर्शन घ्या. हा भारतातला one of the best double decker route आहे. खाली एक रस्ता आहे, हा फ्लायओव्हर आहे, आणि वरती जो दिसतोय हा मेट्रोचा रस्ता आहे. आणि इथनं आम्ही भरधाव चाललेलो आहोत. आपण कुठल्या भागातनं चाललोय?
आपण आता लक्ष्मीनगर साईडला चाललोय.
ओके,
निरीचा रस्ता आहे, निरी म्हणून एरिया आहे, नॅशनल एन्व्हायरमेंटल रिसर्च इन्स्टिट्यूट, हे आपल्या राईट साईडला आहे.
हा हा, ओके,
आणि उन्हाळ्या नागपूरच्या उन्हाळ्यामध्ये सुद्धा या भागामध्ये जवळपास तीन ते चार डिग्री टेम्परेचर कमी असतं, इतकं जंगल आहे इथे.
अरे वा, हा हा हा,
आणि बरेचदा इथे आपल्याला मोर किंवा ससे वगैरे सुद्धा बघायला मिळतात.
ओ अच्छा,
ही Kurve's new model public school left साईडला, इथे आपली academy आहे.
okay. माझ्या सोबत आहेत माधव बाकरे. अरे मित्रा, कुठे घेऊन आलायस बाबा?
Nagpur cricket academy आहे ही आपली. इथे सहा वर्षापासून तर रणजी ट्रॉफीपर्यंतचे सगळे क्रिकेटपटू इथे प्रॅक्टिस करत असतात.
हा हा,
आणि सकाळी साडेसहा वाजता चालू होते, रात्री दहा वाजता बंद होते. सर
म्हणजे Nagpur cricket academy म्हणजे एका अर्थाने एनसीएच की रे बाबा.
<laughs> नागपूरमध्ये एन सी ए म्हणूनच ओळखली जाते.
<laughs> हा हा,
रणजी ट्रॉफीचे ऑलमोस्ट दहा खेळाडू आपल्या इथले असतात. पंधरापैकी दहा खेळाडू रणजी ट्रॉफीमध्ये आहेत आणि साधारण नऊ खेळाडू under twenty five colonel C K नायडूमध्ये आहेत आपल्या इथले.
आई शपथ. हा हा हा, किती वर्ष झाली academy ला?
सतरा वर्ष झाले आपली academy चालू करून.
हा हा,
आणि सुरुवातीला तीस पस्तीस पोरांनी सुरू केली होती. आता साधारण तीनशे साठ मुलं आणि साठ मुली आहेत आपल्या इथे.
वाव वाव, मुली पण आहेत. किती मुली आहेत?
साठ मुली आहेत आपल्या इथे.
हा हा
आणि आता विदर्भ जे under fifteen all India champion runners up होते त्याच्यामध्ये पंधरापैकी दहा पोरी, नऊ पोरी आपल्या इथल्या होत्या.
हा, आणि संख्या वाढती मुलींची?
मुलींची संख्या इतक्यामध्ये खूपच झपाट्याने वाढून राहिली आहे. इनफॅक्ट ज्या पोरी दुसऱ्या गेम्समध्ये चांगलं करत होत्या त्या पण आता cricket कडे अट्रॅक्ट झाल्या आहेत तर त्यांच्यामध्ये स्ट्रेंथ खूप चांगली होती. इवन स्पेशली जे लॉन टेनिस वगैरे खेळायच्या त्या मुलींना cricket खेळवणं बरंच सोपं जात आहे. तर तिकडल्या दोन चांगल्या खेळणाऱ्या मुलीसुद्धा cricket मध्ये आल्या आहेत आणि आता चांगलं cricket खेळायला लागल्या आहेत.
क्या बात आहे. चल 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 मित्रा, academy बघू तुझी.
या.
या मैदानाचं वातावरणच नजर टाकल्यानंतर कळतं की संपूर्णपणे cricket नी भरलेलं आहे. अखंड मैदानामध्ये वेगवेगळी नेट्स लावून शिस्तबद्ध पद्धतीने एकदम काम चालू आहे. काय योग जमून आलाय बघा. एकीकडे आज विमेन्स प्रीमियर लीगचा ऑक्शन चालू आहे आणि आज मी इकडे न- नागपूरच्या cricket academy त आलोय आणि हे मुलींचं नेट्स आहे. नागपूरच्या एका महत्वाच्या संघातल्या नऊ मुली या नेटमधनं तयार झालेल्या आहेत. मुलींचं cricket झपाट्यानं वाढतंय याचंच हे दृश्य आहे. हे ग्रीन टॉप विकेट दिसतंय. ज्यांना वेगवान माऱ्याचा सामना करायचा आहे त्यांनी इथं खेळावं. हे टकाटक विकेट आहे. त्या शेजारी हे तुम्हाला असं विकेट दिसेल, तुम्ही म्हणाल हा काय प्रकार आहे, पण हे एप्रिल महिन्याची तयारी चालू झालेली आहे. नागपुरातली गरमी इतकी भयानक असते की त्यावेळेला गवत राखणं, गवत जपणं हे अवघड होऊन बसतं. म्हणून त्याची तयारी nagpur cricket academyमध्ये आत्तापासूनच चालू केलेली आहे. याला म्हणतात योजनाबद्ध आखणी. या मुला मुलींचं वय तर बघा, लहान आहेत अजून, खेळाचे बेसिक शिकतायत. पण महत्व कशाला आहे माहितीये का?
पाच सहा वर्ष.
ग्राउंडची गोडी लागणं ह्याला महत्व आहे. कारण एकदा ती गोडी लागली की मग पुढच्या गोष्टी बऱ्याचशा सुरळीत होतात.
पूर्ण शॅडो प्रॅक्टिस आहे.
शॅडो प्रॅक्टिस ही गोष्ट बघूनच इतकी मस्त वाटते. आजकाल या गोष्टी कमी बघायला मिळतात.
मागच्या वेळेला तुम्हाला आठवतोय, मी कोल्हापूरला गेलो होतो फिरायला आणि तिथे मी काका पाटलांचं ग्राउंड पाहिलं होतं. आज नागपूरला टेस्ट कव्हर करायला आलो आणि मला nagpur cricket academy बघायला मिळाली. मित्रा, काय सुंदर फॅसिलिटी निर्माण केलीस आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे डेडिकेटेड कोच, मस्तपैकी विकेट्स आणि भरपूर मुलं इथं cricket चा आनंद घेत आहेत आणि याच्यासारखं सुख नाही आहे. त्यामुळे नागपूरला टेस्ट मॅच जिंकून एक आनंद मिळाला. दोन दिवस काय करायचा असा जो प्रश्न होता तोही तुझ्यामुळे सुटला, कारण इतकी छान academy बघता आली आणि आनंद मिळाला. त्यामुळे thank you so much. फक्त माझी एक रिक्वेस्ट आहे जी मी अगोदर सांगितलेली आहे, nagpur cricket academy N C ची टीम पुण्यात येऊ दे, पुण्याची टीम एन सी ला येईल.
बिलकुल नक्की, बिलकुल शंभर percent.
हा, done deal, done deal. <laughs> Sunandan Lele, Nagpur cricket academy, Nagpur.
Thank you.